आता मी आहे स्वयंभू आई केळंबा देवीच्या मंदिरात. तर या वर्षीच्या पालखीचा मान पाटील, म्हात्रे आणि ठाकूर या परिवाराला मिळाला होता. तर ते स्वयंसेवक सकाळी सहा वाजल्यापासून ते नऊ वाजल्यापर्यंत आईची सेवा करत होते. मग ती साफसफाई म्हणू नका, चहा बनवणं, प्रसाद बनव बनवणं, रांगेतल्या भाविक भक्तांची सेवा करणं, ही सगळी कामं ते करत होते. पण ही सगळी कामं करताना सुद्धा पूर्ण नऊ दिवस त्यांच्या चेहऱ्यावर एक थकव्याची रेष सुद्धा आपल्याला कधी दिसली नाही. तर आपण आता त्यांची मतं जाणून घेऊयात. तुम्ही नोकरी करत असताना सुद्धा इकडे आई माऊलीच्या सेवेसाठी येता, तर तुमच्या मनातील भावना काय आहेत ते आम्हाला सांगा.
नमस्कार, माझे नाव नितीन म्हात्रे. मी kharoshi गावचा अ, रहिवासी आहे. अ, आमच्या गावामध्ये श्री केळंबादेवीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दरवर्षी या मंदिरामध्ये भाविक भक्तांची खूप गर्दी वाढत जाते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी खूप मोठी गर्दी होती आणि आमच्या गावामध्ये तीन आळ्या आहेत. तीन आळ्याची प्रत्येक वर्षी एक पाळी असते आणि यावर्षी अ, हा मान आम्हाला होता, म्हात्रे, ठाकूर आणि पाटील परिवाराला.
आई केळंबा देवीच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत.
त्याच्यामुळं ज्यावेळी आमची पाळी असते त्यावेळी आम्हाला कंपनी सांगायला लागतं की आम्हाला दहा दिवस सुट्टी पाहिजे किंवा सुट्टी न टा टाकली नाही तर आम्ही इकडं येऊ शकत नाही किंवा अ, काम होऊ शकत नाही. खूप गर्दी असतं आणि भक्तांचा ओघ पण खूप आहे आणि भक्तांचा उत्साहही खूप असतो. त्याच्यामुळे खूप आनंदित वातावरण असतो इथे. नमस्कार.
तर या वर्षीची देवीची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळालेली, तर त्या नऊ दिवसांबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
हॅलो, ज्येष्ठ आमच्या या गावपंच दत्तात्रेय सीताराम ठाकूर त्यांनी यायचं आहे, त्यांनी छोटासा सत्कार स्वीकारायचा आहे.
करून नमस्कार, मी गवेशीचा ग्रामस्थ आणि या वर्षीचा सेवेकरी. आम्हाला परमानंद होतोय.
छोटेखानी सत्कार स्वीकारायचा आहे. अशी उत्तम आमरसी आपली जबाबदारी पार पडलेली आहे.
की आम्हाला देवीची दहा दिवस सेवा करण्याची संधी या ठिकाणी यंदा आम्हाला मिळाली.
कुठं काय कमी पडतोय साहित्य
आम्हाला खूपच आनंद झाला, कारण यंदा भक्तगणांचा महापूर या ठिकाणी पाहायला मिळालं.
फक्त त्याला शालच द्या, कारण फोटो आपल्याकडे कमी आहे.
शक्तीचा आणि भक्तीचा विराट असा संगम या ठिकाणी यावर्षी पाहायला मिळालं. देवीचं महारूप यावर्षी निश्चितपणाने पाहायला मिळालं, कारण शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार इतकी काही गर्दी होती की लाखोचा भक्तगण या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी आला आणि त्या प्रत्येकाची सेवा करण्याची जी संधी आम्हाला प्राप्त झाली ते आम्ही आमचं परमभाग्य समजतो.
रेश्मा तिलक मोकळ शंभर रुपये यांच्याकडून. साई आई
देवीच्या कृपेमुळे आम्हाला म्हणजे पाच वर्षांनी मिळाली.
सॉरी सॉरी रेश रमेश तिलक मोकळ यांच्याकडून शंभर रुपये देण्याचे ग्रामस्थ मंडळ त्यांचा आभार आहे.
त्या संधीचा आम्ही पुरेपूर फायदा
धन्यवाद. मी आई केळंबादेवी.
प्रार्थना करेल की आपल्याला उदंड आयुष्य लागू दे आणि आपल्या उद्योगात अखंड भरभराट होऊ दे.
आणि चौदा चौदा तास या ठिकाणी आम्ही भाविक भक्तांची देवीच्या कृपेने, देवीच्या सामर्थ्यामुळेच ही सेवा करू शकलो आणि त्याच्यामुळं आम्हाला निश्चितपणाने या सगळ्या सेवेचा लाभ केळंबा माता देईलच. अक्षरशः सर्व भाविक भक्तांना तर ते लाभ देतेच आहे. अनेकांना त्यांचा लाभ झाला म्हणून काही नवस फेडण्यासाठी यावर्षी ते आले. अनेक अनेक अनुभव भक्तांचे या ठिकाणी ऐकायला मिळाले. भारतातील एकमेव असं हे मंदिर आहे की इथे प्रत्येक भक्ताला पाहुण्याचा सन्मान दिला जातो. फक्त प्रथम आलेला हा देवीचा भक्त हा देवीचा भक्तच असतो, परंतु त्यानंतर तो आमचा ग्रामस्थांचा पाहुणा असतो. जसं आपल्या घरी पाहुणा आला की आपण त्याला पहिलं पाणी विचारतो, नंतर त्याला चहा देतो, नंतर काही कार्यक्रम असेल तर त्याला नाचण्याची संधी देतो. त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही प्रत्येक भाविक भक्ताला पाहुणा समजून चहा पाण्याची व्यवस्था केली आणि ग्रामस्थांच्या वतीनं डीजेसाठी उभ्या भारतात नाचण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या केळंबा देवीच्या मंदिरात नाचण्याची संधी देऊन जेवढी काही भाविक भक्तांची सेवा आम्हाला करता येईल तेवढी आम्ही सेवा केली. त्या मंदिरात कोणाच्या वस्तू हरवल्या तरी ते त्याच्या त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आम्ही भाविक भक्त या स्वयंसेवकांनी केलं आणि खरोखरच यंदाचा पालखीचे मानकरी होण्याची जी संधी आम्हाला मिळाली त्याबद्दल आम्ही अतिशय देवीचे ऋण व्यक्त करतो, गावकऱ्यांचे ऋण व्यक्त करतो.
सदाशिव बालाराम म्हात्रे बोरी, बोरी काय मोरी, मोरी मोरी यांच्याकडून शंभर रुपये देणगी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभारी. धन्यवाद.
धन्यवाद.
नऊ दिवस आईच्या सेवेसाठी काय काय कामं केलीत?
नऊ दिवस आम्ही चहा आणि प्रसादाचा सोयीसाठी केली. पूर्ण सकाळी पाच वाजता ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आम्ही सेवा करत होतो प्रसादाची.
प्रसाद दररोजचं म्हणजे दोनशे तीनशे किलो दररोजचं व्हायचं. त्यामध्ये पहिला तूप टाकायचो आम्ही, नंतर मनुका, केळी, नंतर का काजू, बदाम, चारूला, नंतर साखर, याप्रमाणे आम्ही प्रसाद दररोजचं दोन तीनशे किलो बनवायचो.
तर प्रसाद बनवण्याची किंवा चहा बनवण्याची नियोजना तुम्ही कसं करायचं? म्हणजे रोज तुम्हीच करायचात की वेगवेगळे लोक असायचे?
रोज म्हणजे आमची टीम बनवली होती आम्ही, बारा जण होते आम्ही.
बारा जणांची.
त्यामध्ये ते आम्ही ते नेहमी ते बारा जण आम्ही असत, नऊ दिवस आम्ही बारा जण होतो.
Thank you. नऊ दिवस देवीची सेवा करताना तुमच्या मनात कोणती भावना होती? तुम्हाला कसं वाटत होतं? म्हणजे
नऊ दिवस सेवा करताना आमचं स्वयंसेवक संपूर्ण देहभान विसरून भक्तिमय वातावरण झालेलं असतं. त्यांना समजत सुद्धा ना आम्ही कुठं आहेत, मंदिरामध्ये आहेत का घरी आहेत. येणाऱ्या भाविक भक्तांची सेवा कशी करायची हे त्यांच्या फक्त डोक्यात असताना त्या भाविकाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यांना पाणी, आईचं दर्शन, आईचं दर्शन झाल्यानंतर त्यांना तीर्थप्रसाद, तीर्थप्रसादानंतर विभूती, विभूती झाल्यानंतर चहा पाण्याची व्यवस्था, याच्यामध्ये ते सर्व तल्लीन झालेले असतात. त्यांना स्वतःचा भान नसतं की आम्ही आई केळंबा मातेचे सेवेकरी आहेत असं. फक्त ते देवीच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले असतात.
नऊ दिवस देवीची सेवा कशा प्रकारे तुम्ही करत असता?
नऊ दिवस आम्ही आमचे स्वयंसेवक आम्ही ठराविक पद्धतीने जे नेमलेले असतात ते आम्हाला आमच्यावर जबाबदारी सोपवतात, त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो.
नियती विश्वास नियती विश्वास पाटील, तळोजा.
प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे असे कामाची पद्धती दिलेली असतो, त्या प्रकारे आपला आपापला काम ते करत असतात. त्यामध्ये जिथे काही क कमी पडेल तिथला कारभार पण ते बघत असतात.
पाचशे पंच्याहत्तर.
आणि ह्या नऊ दिवसामध्ये जे काम करत असताना आम्ही सकाळी पहाटे सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजल्यापासून देवीची सेवा करत असतो. त्याच्यामध्ये भूक तहान सर्व विसरून या आई माऊलीची आम्ही सेवा करत असतो.
दर्शनाला केशनाथ यांच्याकडून देखील तब्बल एकशे एक रुपयाचे देणगी आलेले आहे.
धन्यवाद.
रावण.
रोज आई माऊलीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची इतकी गर्दी होते, तर ती गर्दी तुम्ही कशा प्रकारे सांभाळता?
ती गर्दी आम्ही सगळे भा आमचे भाव भावकीचे लोक असतात, प्रत्येकाला कामं नियोजन केलेले असते, त्याप्रमाणे प्रत्येक लाईनीवर माणूस असते, कोण चहा पाण्यावर असते, कोण प्रसादावर असते. सगळी लोक आपापल्या लोकांना पुढे पुढे सारच गर्दी हँडल करतो. त्या आई माऊलीची शक्ती असते सर्वांना.